आजचा फिरण्याचा शेवटचा दिवस. उद्या ते रिटर्न जाणार होते. दिवसभर इकडे तिकडे फिरून फोटोज, व्हिडिओ काढून खूप एन्जॉय केला. रात्री एकांतात दोघे गप्पा मारत पडले असताना विनायक उषाला म्हणाला, उषा, आज आपला इथे शेवटचा दिवस आहे. उद्या आपण परत जाणार आहोत. इथल्या काही स्पेशल आठवणी तर सोबत असल्याच पाहिजेत. विनायकचे बोलणे ऐकून उषाच्या हृदयाची धडधड वाढली. मान तिरकी करत विनायकने त्याचा चेहरा उषाच्या मानेजवळ घेतला आणि मानेवर ओठांचा स्पर्श झाला. उषाने डोळे मिटून घेतले. विनायकचा एक हात उषाच्या पोटावर गेला. उषाच्या शरीरात वेगळ्याच लहरी जाणवत होत्या. तिच्यासोबत काय घडतंय हे तिला समजत नव्हते. चेहऱ्यावर येणारे केस पाठीमागे सरकवत विनायकने तिच्या पोटाभोवती हात घट्ट बांधले. उषा हळूच डोळे उघडून एकटक त्याच्याकडे बघायला सुरुवात केली. त्याने मान हलकीशी वर करत उषाकडे नजर फिरवली. आता ती थोडीफार नॉर्मल झाली होती. पण विनायकच्या नजरेला नजर मिळवायला ती घाबरत होती. तो तिचे डोळे, नाक, ओठ अगदी मन भरून पाहत होता. त्याने एक पाय तिच्या दोन्ही पायांवर टाकला. तिच्या अंगावरती त्याची बॉडी स्पर्श करत होती. त्याने न राहवून तिच्या ओठांवर चुंबन घ्यायला सुरुवात केली. अहो हे काय? असं म्हणत उषाने विनायकला लांब केले आणि गुन्हा केल्यासारखे नजर लपवू लागली. उषा, कॉमन आहे हे सगळं. एवढी का लाजतेस? आणि याच गोष्टीसाठी आलो आहोत आपण. उषा तोंडावर हात फिरवत एका कुशीवर झोपून गेली. विनायकने शर्ट काढला आणि शेजारी असलेल्या टेबलवरती टाकून दिला. उषाला पाठीमागे खेचत मिठीत घेतले. एक हात अंगावर टाकला होता आणि पाय उषाच्या पायांवर. डोळे बंद केले होते. उषा मात्र विनायकच्या वागण्याबद्दल विचार करत होती. तिची नजर सगळ्या रूममध्ये फिरत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी उषा लवकर उठली. विनायक पालथा झोपला होता. अंगामध्ये शर्ट नव्हता. त्याला बघून उषा त्याच्या अंगावरून नजर फिरवत होती. विनायकने किंचित डोळ्याच्या पापण्या वर करून पाहिले तर उषा त्याला न्याहाळत होती आणि चेहऱ्यावर एक गोड स्मित होते.
ते बघून विनायकने तिला खाली खेचले. आणि तिच्या कुशीत पुन्हा झोपला. काही वेळानंतर दोघेही उठले आणि फ्रेश होऊन चहा घेत दोघेही गप्पा मारत बसले. तीन चार दिवस कसे झाले समजलेच नाही. दोघांनीही भरपूर एन्जॉय केलेला होता. दिवसभर इकडे तिकडे फिरून संध्याकाळी ते रिटर्न जायला निघाले. उषाचा पाय निघता निघत नव्हता. विनायकला सुद्धा तिथे राहायला खूप आवडत होते. लग्नानंतर विनायकच्या स्वभावात खूप बदल झाला होता. हॉटेलमधून निघताना गॅलरीमधले दृश्य पुन्हा एकदा दोघांनी डोळ्यात साठवून घेतले. त्यांच्यासाठी दिलेली रूम पुन्हा एकदा नजरेत भरली होती. हॉटेलमधील सर्व आठवणी मनात साठवून सगळेजण परत निघाले. दोघांनी सोबत घालवलेले क्षण आणि त्या क्षणांची आठवण काढून मनामध्ये वेगळेच फील होत होते. परतीचा प्रवास चालू झाला तशा चार दिवसातल्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. दोघेही दुसऱ्या दिवशी सकाळी घरी पोहोचले. विनायकच्या आईने घरी आल्याबरोबर दोघांची नजर काढली. काय मग सूनबाई, एन्जॉय केला का? विनायकच्या आईने उषाला विचारले. उषाने लाजून मान डोलवली. दोघांच्याही चेहऱ्यावरचे समाधान बघून आई बाबा खुश होते. उषा, विनायक, बॅग वगैरे रूममध्ये ठेव आणि फ्रेश होऊन दोघांनी नाश्ता करायला पटकन या. मी तोपर्यंत पोहे बनवते. आईचे बोलणे ऐकून उषा म्हणाली, आई मी येते लगेच फ्रेश होऊन, बनवते मी पोहे. अगं प्रवास करून कंटाळा येतो, बनवते ना मी, किती वेळ लागतोय त्याला, तू ये पटकन. विनायकने मोठी बॅग उचलली. उषाने छोटी बॅग घेतली आणि दोघेही त्यांच्या रूममध्ये गेले. उषाने आंघोळ वगैरे केली आणि किचनमध्ये गेली. विनायक आंघोळीला गेला होता. थोड्या वेळाने उषा विनायकला बोलवायला रूममध्ये गेली. विनायक नुकताच बाथरूममधून बाहेर आला होता. ओले केस कपाळावर ओढलेले होते. त्याने उषाकडे बघून त्याचे केस सुकव असे हातानेच सांगत होता. उषाने टॉवेल घेतला आणि त्याचे केस पुसायला सुरुवात केली. उषाने आज साडी घातली होती. केस पुसताना त्याचे नकळत लक्ष तिच्या कमरेकडे गेले आणि त्याने तिला कमरेला पकडत जवळ ओढले. हातातला टॉवेल पडून तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवर आले होते. दोघेही एकमेकांच्या नजरेत बघत काही सेकंद तसेच उभे होते. तेवढ्यात आईने खालून आवाज दिला, अगं उषा, झाले की नाही अजून? तसे दोघेही सावध झाले आणि उषा लाजून विनायकला नाश्ता करायला या असं सांगून तिथून निघून गेली.
विनायक आल्याबरोबर सगळ्यांनी नाश्ता चालू केला. बाबांनी ॲडमिशनचा विषय काढला. उषा, आता ॲडमिशन चालू होतील. विनायक, तू तिला कॉलेजमध्ये घेऊन जा आणि सर्व ॲडमिशनची प्रोसेस करून या. हो, मी एका मित्राला विचारले आहे. दोन तीन दिवसांनी प्रोसेस चालू होईल. उषाची शिकायची खूप इच्छा होती आणि त्यामुळे ती खूप खुश झाली. विनायकमध्ये झालेला बदल पाहून सर्वजण समाधानी होते. दोघांच्या संसाराला आता पुन्हा नव्याने चांगली सुरुवात झाली.